अशा या आघाडीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्याच्या आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या मिनी मंत्रालयामध्ये सांगोला जवळे जिल्हा परिषदेचा प्रतिनिधी म्हणून कोण पाठवायचं आणि सांगोला पंचायत समितीचा प्रतिनिधी म्हणून कोण पाठवायचं ह्या निवडणुकीला आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. आणि यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे उमेदवार सूर्यादित्य साळुंखे पाटील, आपल्या पंचायत समितीच्या उमेदवार सन्माननीय वंदनाताई, आपल्या सगळ्यांचे सहकारी भरतराव शेळके ज्यांनी मन मोकळेपणाने या ठिकाणी भाषण केलं आणि माझ्या आयुष्यात कुठल्या गावचा इतिहास कधी ऐकला नव्हता एवढा इतिहास ज्यांनी ऐकायला लावला ते आमचे संतोष देवकते, समोर असलेले आमचे तरुण सहकारी शिवाजीराव शेजाळ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच आजी माजी सगळे सरपंच, सन्माननीय नेते मंडळी, वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, उद्याच्या निवडणुकीला सामोरं जात असताना माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये तीस एक वर्षाच्या काळामध्ये पंचवीस वर्ष मी आणि आमदार साहेबांनी या तालुक्यामध्ये अनेक निवडणुका लढवल्या. सगळ्यांच्या माहितीसाठी थोडासा इतिहास, जसा गावचा इतिहास संतोषने सांगितला तसा तालुक्याचा इतिहासही मी थोडासा आपल्या पुढे मांडणार. आता जवळा जिल्हा परिषदेची निवडणूक ही काय एक निवडणूक नाही निवडणूक नाही सात जिल्हा परिषद मतदारसंघाला आपल्या एकमेकाला हातात हात घालून सामोरं जायचंय आणि चौदा पंचायत समितीच्या गणामध्ये आपल्याला एकमेकाला हातात हात घालून सामोरं जायचंय. साधारणपणानं मी आणि आमदार साहेब काम करत असताना आम्ही पाच जिल्हा परिषद आणि पाच पंचायत समितीच्या निवडणुकीला मी आमदार साहेबांच्या बरोबर होतो. त्यांनी त्याच्या अगोदर पाच निवडणुका म्हणजे दहा निवडणुका आमदार साहेबांनी लढवल्या. आमच्या दोघांची आघाडी आणि युती अतिशय अभेद्य होती. आम्ही एकदा सगळ्यांना बोलवून गाव वाईज उमेदवार ठरवले की त्या ठिकाणी साधारणपणानं एक दौरा आम्ही दोघं करायचो आणि शंभर टक्के निकाल या सांगोला तालुक्यानं आमच्या बाजूने गेली पंचवीस वर्ष दिला. परंतु पहिल्यांदाच अशी निवडणूक होते. या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे संतोषनं पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलं. मागच्या वेळेला शेतकरी कामगार पक्षाचे आपले नारायण बापू जगताप हे सर्वसामान्य कुटुंबातला एक शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आमदार साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली आणि गणेश कांबळे नावाचा एक मागासवर्गीय उमेदवार त्या सगळ्या गावानं मिळून मला सांगितलं की जागा माझ्या वाट्याला आली होती आणि त्यांना उमेदवारी दिली.
आज मांजरीमध्ये भाषण करत असताना मी सांगितलं की मागच्या वेळेला नारायण बापूला उमेदवारी दिली त्यावेळेला सावे गावानं पंच्याण्णव टक्के मतदान नारायण बापूला केलं आणि विक्रमी मतानं तुमच्या गावातल्या सुपुत्राला निवडून दिलं. आता या गावातली आमची सुनबाई उभा आहे, ते पहिला मांजरीवाल्याने यावेळेला फेडला पाहिजे आणि म्हणून मांजरीवाल्याने यावेळेला सगळ्यांनी एकमुखानं आमच्या वंदनाताईला मतदान केलं पाहिजे, ही आठवण आज मी त्या गावामध्ये करून दिलेली आहे. आता सावे गावामध्ये माझ्यानंतर आमदार साहेब सगळ्या गोष्टी सांगतील, परंतु राजकारणामध्ये काम करत असताना आम्ही अनेक निवडणुका लढवल्या. निवडणुकीला मागच्या वेळेला नारायण बापूला आपण सामोरं गेलो, संतोषच्या वेळेला आपण निवडणूक लढवली, पाच निवडणुका लढवल्या, परंतु जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आजपर्यंतच्या काळामध्ये आमदार साहेबांनी आणि आम्ही उमेदवार ठरवल्यानंतर आम्हा दोघाला कधी डांब, डीपी, मुरुम, शेड कधीच उभा करावं लागलं. पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही या जनतेमध्ये विश्वास निर्माण करत गेलो आणि केवळ आमच्या शब्दावर या ठिकाणी निवडणुका होत गेल्या. आता एक नवीन प्रकार या निमित्तानं या आपल्या तालुक्यामध्ये आणि विशेषतः जवळे गटामध्ये हा निर्माण झालेला आहे. खरं तर आता ह्या सगळ्या गोष्टी अतिशय दुर्दैवाचा भाग आहे. संतोषने सांगितलं आज दिवसभरामध्ये आम्ही सांगतोय सगळ्यांना, जे काय चाललंय ते कुठंतरी थोडंसं चुकीचं असावं असं मला वाटतंय. कुणाला योग्य वाटेल अयोग्य वाटेल ही आबा असं का सांगायला नाही, माझं पोरगं म्हणून मी सांगत नाही, परंतु आमदार साहेबांच्या बरोबर जेव्हा आम्ही काम करत होतो या तालुक्यामध्ये एक वळण होतं, एक शिस्त होती. एखाद्या मंत्र्याला भेटायला गेल्यानंतर मी आणि आमदार साहेब आम्ही पंचवीस वर्षे गेलो, साहेबांचं पूल मंजूर करायच्या वेळेला मला आठवतंय, ज्या ज्या वेळेला शेळके साहेब मी आमदार साहेब जायचो कुठल्याही मंत्र्याकडं, तर उठताना मंत्री आमदार साहेबाला सांगावं लागत नव्हतं की आम्हाला काहीतरी द्या. मंत्री गेल्यानंतर आमदार साहेबाला आम्हाला रिस्पेक्टनं उठून सांगायचा, माझ्याकडचं एखादं काम आपल्या मतदारसंघामध्ये आम्ही कुठलं द्यावं, या पुलाचा मी साक्षीदार आहे. आमदार साहेबांनी सांगितलं आमच्या गावाला या साव्याला पूल नाही. असाच पूल आपल्या अकोल्याला एक पूल झाला, त्यावेळेला जगन्नाथ तात्या लिगाडे आमदार साहेबांचे सगळ्यात जास्त विश्वासू सहकारी जगन्नाथ तात्या लिगाडे नावाचे होते, आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे. जगन्नाथ तात्या आजारी असताना मी आमदार साहेब तिथं बसलो होतो, त्यावेळेला विजयसिंह मोहिते पाटील आमदार साहेब त्यांना भेटायला आले. जगू तात्यांची चौकशी केली, काय चाललंय, कसं आहे, तब्येत बरी आहे का? तर जगू तात्या म्हणजे बघा हे शेका पक्षाचे कार्यकर्ते कशा पद्धतीचे होते, आमदार साहेबांनी कसं तयार केलं. काय म्हणजे तुम्हाला ते म्हणजे बघायलाच आलाय साहेब, माझं एक काम करा, विजयदादांनी सांगितलं तुम्ही सांगायचं आणि मी करायचं. म्हणजे माझ्या गावाला पूल नाही, बघायला आलेल्या माणसाला त्यांनी विचार मला आमच्या गावासाठी पूल द्या. तिथं दुसऱ्या एखाद्या कोणाला बघायचं असतं तर त्यांनी सांगितलं असतं मला कुठलं तरी एखाद्या तळ्याचं कंत्राट द्या. ही नव्हती माणसं शेका पक्षात, अशी संस्कृती कधी नव्हती, माझ्या वेळेलाही नव्हती, आमदार साहेबांच्याही वेळेला नव्हती. एक भाग सांगतो, कोणावर टीका टिप्पणी करायचं मला अधिकारी नाही, आमचा ती दोघांचा स्वभावही नाही. हे सगळं बदलत चाललेलं आहे आणि याचा परिणाम आज जे चाललेलं आहे याचा परिणाम भविष्यामध्ये आपल्या पक्षावर, पार्टीवर, आपल्या नेत्यावर निश्चितपणानं होणार आहे. हे सगळं त्यांच्या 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 भाषेमध्ये आमदार साहेब सांगतील. मी या निमित्तानं सांगेन की आम्ही कामाच्या जोरावर, विश्वासावर कधीही आजपर्यंतच्या काळामध्ये कुठल्या कार्यकर्त्याचा चहा आमदार साहेबांच्या बरोबर आम्ही असताना कधी आम्ही पेलो नाही. आमदार साहेबांच्याकडे ही गाडी होती, ती गाडी लोकांनी सगळ्या घेऊन दिली, आता यांच्याकडे ही लोकांनी घेऊन दिली, पण कधी पाच रुपयाचं डिझेल कुठल्या कामाला जाताना आम्ही कधी टाकून घेतलं नाही. पण आज तालुक्याला एक वेगळ्या पद्धतीचं वळण लागत चाललेलं आहे. आता शेळके साहेबांसारखा एक माणूस ज्यानं गरिबीमध्ये, दलित समाजामध्ये जन्माला येऊन साव्यासारख्या गावामध्ये स्वतःच्या कर्तृत्वानं त्या ठिकाणी प्रमोशनवर एवढं मोठं पद मिळवलं. पोलीस खातं म्हणल्यानंतर बदनामीचं खातं आहे, परंतु शेळके साहेबांच्या सारख्या एका अधिकाऱ्यानं आपल्या गावातल्या देशसेवा करत असताना सुद्धा राज देशातली जेवढे पुरस्कार आहेत तेवढे सगळे पुरस्कार शेळके साहेबांना मिळाले. सहज गावाकडे आला बिचारा मंडळीला घेऊन, आणि जागा रिझर्व होती. तुमचं गाव बी भलतं भयानक आहे, सगळ्यांनी ठरवलं आपल्या गावाला उमेदवारी मागायची. मग तिथं गट बीट सगळं गावाला काय मिळायचं असतं की सगळं बाजूला ठेवतो. तुम्ही लय हुशार आहे साहेबाची मंडळी, मला चांगलं माहिती आहे. आधी सगळं गावच्या गाव आलं तिथं. मला आमदार साहेबाचा फोन आला, आपल्याला पंचायत समिती साहेबाला द्यावी लागते. मी म्हणलो का हो, काय झालं? सगळं गाव येऊन बसले. म्हणजे तुमच्या वाट्याची जागा आहे, तुम्हीच ठरवायचे. शेळके साहेब तर माझे जुने सहकारी आहेत. शेळके साहेबांची माझी ओळख ते शरद पवार साहेबांच्याकडं सुरक्षा व्यवस्थेच्या यंत्रणेमध्ये ते होते, त्यावेळेला त्यांची माझी पहिली ओळख झाली. त्यांनी शरद पवार साहेबांची खूप सेवा केलेली आहे. हे सांगतोय मी मुद्दाम आपल्या सगळ्यांच्या ह्याच्यासाठी. त्यांनी फार मोठ्या मोठ्या लोकांच्या बरोबर काम केलेलं आहे, पण कधी आपल्या कामाचं आणि आपल्या ह्याचं तुमच्या गावाला कधी दाखवलेलं नाही. त्या ताईला उमेदवारी मिळालेली आहे. आता मी संतोषचं सगळं भाषण ऐकलं की जिरवा जिरवीच्या भानगडी गावापुरत्याच मर्यादित ठेवा, त्या बाहेरचे कोणाच्या वाट्याला येऊन देऊ नका, एवढी विनंती करतोय मी. कारण आता हा प्रश्न आमच्या दोघांच्या अस्तित्वाचा आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुकीत कुणी शब्द दिला, काय झालं काय नाही, कुणी काय घोषणा दिल्या ती त्यांची ती सांगतील, मी काय सांगणार नाही. परंतु मी पंचवीस वर्ष माझं आणि आमदार साहेबांचं वडील आणि मुलाचं नातं होतं. थोडेसे राजकीय मतभेद झाले, मी पाच वर्ष बाजूला गेलो. पुन्हा निसर्गाने आणि आमदार साहेबाला सुद्धा स्वर्गात वाटलं की ही दोघं एका बाजूला आता जाऊ नये आणि म्हणून नगरपालिकेच्या निमित्तानं आम्ही पुन्हा दोघं एकत्र आलो आणि त्यानंतर आता जिल्हा परिषदमध्ये आणि इथं आता पुढे पाच पंचवीस वर्ष आम्ही एकत्र काम करणार. हे कशासाठी सांगतोय, ही एका गावची एका गटाची निवडणूक नाही. आम्हाला सात गटामध्ये दोघांना फेस करायचं. एक इमानदारीनं दोन्ही कार्यकर्ते एकत्रित आणून पंचायत समितीची सत्ता आणि वर जिल्हा परिषदेच्या आपल्या सातीच्या साती जागा आपल्याला निवडून आणायचं आहे. ह्याच्यासाठी आपल्या गावचा शेतकरी कामगार पक्षाचा जो एकोप आहे हा आपल्याला कायम ठेवावा लागणार आहे. ह्याचा परिणाम तुमच्या गावापुरता, पंचायत समितीपुरता आणि ह्या जिल्हा परिषदेपुरता होणार नाही. याचा सगळा परिणाम हा आपल्या तालुक्याच्या राजकारणावर परिणाम करणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती करेन की कुठल्या तरी काही छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तुमच्यातले मतभेद असतील तर तुम्ही तुमच्या गाव लेवलला ठेवावे. बांध वरंब्याचं भांडण जिल्हा परिषदमध्ये असता कामा नये. आणि साव्याच्या सगळ्या मंडळींना मी बऱ्यापैकी माझे आमदार साहेबांच्यामुळे संपर्क आहे, संबंध आहे. काय थोडी रुसारुसी असू शकते, त्यामध्ये माझं काय वेगळं म्हणायचं कारण नाही. परंतु मी आपल्या सगळ्या मंडळींना विनंती करणार आहे, कुणीतरी एखाद्यानं यावं आणि सावेगाव एका रात्रीत विकत घ्यावं, एवढं सावं काय आम्हा सावं गाव आमदार साहेबांनी स्वस्त ठेवलेलं नाही, एवढंच मी कार्यकर्त्याला सांगेन. म्हणून आम्ही मी सांगितलं की पाच निवडणुकामध्ये चार ट्राल्या टिप्पर, दोन डाम आणि एक डीपी घेऊन साव्यासारख्या गावानं आमदार साहेबांचे विचार कुठेतरी बाजूला ठेवावेत, ह्याच्यासारखं दुसरं दुर्दैव असू शकत नाही, एवढं सांगतो मी. कोणतरी येईल निवडून, कोणतरी पडेल, दोघापैकी एक होत असतं. दहा पंधरा गाव आहेत यामध्ये, सगळ्या गावामध्ये आमचा दौरा दोघांचा पूर्ण झालेला आहे. आम्ही निवडणुकीचे आराखडे बांधलेले आहेत. निवडणुकीच्या वेळेला काय काय झालं हे सगळं ते सांगतील आमदार साहेब, त्यांच्या भाषणामध्ये सांगतील. मी काय जास्त वेळ घेणार नाही, परंतु एखाद्या वेळा जेव्हा आपण युती करत असतो तेव्हा युतीमध्ये आजपर्यंत आमदार साहेबांच्या बरोबर, आता तर हे आमदार साहेब नवीन आहेत, अनेक गोष्टी.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.